नमस्कार मित्रांनो, Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपने पुन्हा एकदा आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. राज्यामध्ये नुकत्याच झालेल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपने तब्बल एकोणीस ठिकाणी एक हाती सत्ता मिळवत ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. दोन हजार सतरा मध्ये पंधरा महानगरपालिका जिंकण्याचा स्वतःचाच विक्रम मोडीत काढत भाजपने आता निम्म्याहून अधिक महाराष्ट्रावर कमळ फुलवलेला आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि कोल्हापूरसह राज्याच्या कानाकोपऱ्यात भाजपने मुसंडी मारलेली आहे. या विजयातील सर्वात मानाचा तोरा म्हणजेच देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई महापालिका. गेल्या तीन दशकापासून मुंबईवर असलेलं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व संपुष्टात आणलेलं आहे. मुंबईत पहिल्यांदाच भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला असून हा ठाकरेंसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. या अभूतपूर्व यशाचे खरे शिल्पकार ठरले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलेलं शतप्रतिशत भाजपचं लक्ष डोळ्यासमोर ठेवून फडणवीसांनी ही निवडणूक एखाद्या विधानसभा निवडणुकीसारखीच लढवली. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याने मराठी अस्मितेचा मुद्दा उपस्थित होऊ शकतो हे ओळखून फडणवीसांनी एक मोठी रणनीती आखली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा योगी आदित्यनाथ यांच्या सभा मुंबईत न घेण्याचा निर्णय जाणीवपूर्वक घेतला गेला, जेणेकरून विरोधी पार्टीने गुजरात विरुद्ध महाराष्ट्र किंवा बाहेरच बाहेरचे विरुद्ध मराठी असा नेरेटिव्ह सेट करता येणार नाही याची काळजी घेतली. फडणवीसांची ही टेक्निकल मूव्ह यशस्वी ठरली आणि त्यांनी स्थानिक विकास कामांच्या जोरावर मतदारांना आपल्याकडे वळवले. त्यासोबतच भाजपने पक्ष विस्तारासाठी सोशल इंजिनिअरिंग आणि इतर पक्षातील निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांना पक्षात सामावून घेण्याचं धोरण राबवले. दुसरीकडे महाविकास आघाडी आणि महायुतीमधील अंतर्गत फुटीचाही भाजपला मोठा फायदा झाला. काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीसोबत तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने वेगळ्या वेगळ्या युत्या केल्यामुळे भाजप विरोधी मतांचे एकत्रीकरण होऊ शकले नाही. भाजपची अवाढव्य यंत्रणा, संसाधने आणि सूक्ष्म नियोजनासमोर विरोधकांचे सर्व प्रयत्न फिके पडले. हेच या निकालावरून स्पष्ट होत आहे की थोडक्यात सांगायचे तर देवेंद्र फडणवीसांचे नेतृत्व आणि अचूक रणनीतीमुळे भाजपने महाराष्ट्राच्या शहरी भागावर आपली पकड अधिक मजबूत केलेली आहे. तर मित्रांनो, ही होती बातमी. तर आपल्या प्रतिक्रिया यावर काय आहेत नक्कीच कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.